तर ajit pawar आंनी पुढली शपथ ही मुख्यमंत्री म्हणून घ्यावी असं स्वप्न असल्याचं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी म्हटलंय. तर ज्याला मुख्यमंत्री व्हायची इच्छा आहे त्यांना शुभेच्छा आहेत, अशी प्रतिक्रिया शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil दिली आहे.
एकेचाळीस जागांच्या वरती गडाच्या चिन्हावरती महाराष्ट्रातल्या जनतेने प्रचंड मताधिक्याने त्याला निर्वाचित केलं आणि आज महाराष्ट्रामध्ये मजबूतीचं सरकार आलेलं पाहायला मिळत आहे. हे सरकार आल्याच्या नंतर पुन्हा एकदा दादांच्या नेतृत्वाखाली जसं सर्वाधिक अर्थसंकल्प अजितदादांनी मांडला, तसं सर्वाधिक उपमुख्यमंत्र्यांच्या सुद्धा शपथ अजितदादांनीच घेतलेली आहे. त्यामुळे पुढची शपथ घेण्याची अपेक्षा आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. अपेक्षा नाही, स्वप्नही आहे. ते प्रत्यक्षात कृतीमध्ये उतरायचं असेल तर आजच्यासारखे असंख्य पक्षप्रवेश हे आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे.
आता ज्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे त्याला शुभेच्छा द्यायला काय, शेवटी राजकारण हे खुल्या मनानं करायचं असतं. त्यामुळं त्यांना या आता पाच वर्ष तर आमचा कोणाचा विषय नाही. या पाच वर्षात देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे तिघ तिन्ही पक्षाचे प्रमुख आहेत. त्या तिघातल्या याच्यात संधी त्यांना मिळाली तर त्याचा आनंद आमच्यावर त्यांनी अनेक वर्ष काम केले म्हणून आम्हाला होणारच, का नाही होणार.